खोटया सह्या करून काढले लाखोंचे कर्ज, महिलेनं न्याय न मिळाल्यास आत्मदहन करण्याचा दिला इशारा. प्रसार माध्यमांशी बोलताना मीरा गुणेंद्र आकाडे म्हणाल्या की मी शिवाजीनगर माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर इथं राहत असून माढा सोलापूर रोडवर श्री विशाल कदम यांच्या गाळ्यामध्ये माझं गारमेंटचं दुकान आहे. श्री विशाल कदम यानं बँकेच्या 5 लाख रुपयांच्या कर्ज प्रकरणावर माझ्या दुकानामध्ये सह्या घेतल्या होत्या, परंतु त्यानं 10 लाख रुपयांचं कर्ज प्रकरण माझ्या परस्पर केल्याचं मला समजले व माझी आर्थिक फसवणूक केली. मी बँकेमध्ये कधीही गेले नाही. बँकेचे हप्ते मी वेळेवर भरतो असं कर्ज काढतेवेळी श्री विशाल कदम यानं सांगितले होते. कर्ज प्रकरणाबाबत मी युनियन बँक ऑफ इंडिया शाखा मोहोळ यांच्याकडे चौकशी केली असता बँकेनं प्रतिसाद दिलेला नाही. सदरचे कर्ज प्रकरण हे विशाल कदम व बँकेचे कर्मचारी यांनी संगनमतानं केलेलं आहे. विशाल कदम यानं बँकेचे हप्ते न भरल्यामुळे व या कर्ज प्रकरणामुळे माझा सिबिल स्कोअर खराब झाल्यानं मला इतर कोणतीही बँक कर्ज देत नाहीये. माझी मुलं उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी असून माझे पती नोकरीसाठी बाहेरगावी आहेत. त्यांच्या पगारावरती इतर कौटुंबिक खर्च भागविणं अशक्य होत आहे. श्री विशाल कदम यांनी स्वतःच्या फायद्यासाठी कर्ज प्रकरण करून माझी फसवणूक केली आहे. मी माढा इथं एकटीच राहत आहे. अशा परिस्थितीमध्ये श्री विशाल कदम हे मला वारंवार गाळा जागा खाली करा अन्यथा कुलूप लावीन अशी धमकी देऊन वारंवार त्रास देतात. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास त्या सर्व श्री विशाल कदम व बँक जबाबदार राहील. मी पाठीमागे विशाल कदम व त्याचे मित्र उमेश केदार यांच्या त्रासाला कंटाळून विषारी औषध पिले होते. माझ्यावर वेळेत दवाखान्यात उपचार झाल्यामुळे माझा जीव वाचला. त्यानंतर आतापर्यंत मला विशाल कदम व उमेश केदार वारंवार मानसिक त्रास देत आहेत. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झाल्यास विशाल कदम व उमेश केदार असतील. मी पोलीस स्टेशन DYSP ऑफिसला तक्रार करून पण त्यांच्यावर शरद पवार पक्षाचे राजकीय वरदहस्त असल्यामुळं त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. मला लवकरात लवकर न्याय मिळावा, नाहीतर मी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करणार आहे, असं प्रसारमाध्यमांशी बोलताना मीरा आकाडे यांनी सांगितले. त्या सविस्तर काय म्हणाल्या ते आपण बघूया. Bureau report, DSP news live.
नमस्कार, माझं नाव मीरा गुणेंद्र आकडे, राहणार शिवाजीनगर, माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. माझं स्कूल युनिफॉर्मचं मॅन्युफॅक्चर 2015 ते आजपर्यंत माढा ह्या शहरामध्ये होतं. तर जो गाळा मॅन्युफॅक्चर एका साईडला आणि सेलिंगचं एका साईडला होतं. तर विशाल अर्जुन कदम ह्या व्यक्तीचा आम्ही गाळा भाड्याने घेतलेला होता आणि भाड्याने 2017मध्ये त्यांचा गाळा आम्ही ताब्यात घेतलेला. भाडं आम्हाला 4000 रुपये ठरलेलं आणि डिपॉझिट 20,000 ठरलेलं. त्यापैकी आम्ही 5/7/17ला 10,000 रुपये डिपॉझिट त्यांना दिलेलं होतं आणि गाळा आम्ही ताब्यात घेतलेला होता. त्याच्यानंतर असं सुरळीत व्यवस्थित आम्ही भाडं वगैरे रेग्युलर महिन्याला त्यांनी यायचे, घेऊन जायचे, हे चाललेले होते. संबंध चांगले होते. मग त्यावेळेला ते काय म्हटले, मी घर बांधलेलं आहे सर, मला थोडीशी अडचण आहे, मला आर्थिक मदत करा. तर माझे मिस्टर काय बोलले, मी मशिनरी पूर्ण कॅश घेतलेले आहेत, त्याच्यामुळे मी पैसे काही देऊ शकत नाही. मग त्याच्यानंतर म्हटले की नाही, तुम्ही मला थोडीशी मदत करावीच लागते. प्रत्येक संडेला आल्यानंतर ते तेच बोलायचे. मग त्यावेळेला सर म्हटले की पैसे नाही तर मग ते व्यक्ती विशाल अर्जुन कदम काय म्हटले की मॅडमच्या नावावर लोन द्या, कारण बँक मॅनेजर आमच्या घरी भाड्याने राहतो. मग चालतंय म्हटले सर, एक मदत म्हणून तुम्ही घ्या, पण वेळेवर भरा, माझी मुलं बाहेरगावी शिकते ती, असा विषय झाला. मग चालतंय म्हटले. मग ह्याचं कर्ज मागणीच्या फॉर्मवरती मला दुकानात सह्या घेतल्या माझ्याकडून. सह्या घेतल्यानंतर आमचं तोंडीच ठरलं की 5 लाख रुपये काढा, रेग्युलर भरा वगैरे असं ठरलं. पण तसं झाल्यानंतर 1, 2, 3 दिवसानंतर आम्हाला त्या व्यक्तीबद्दल जरा दुसरं समजलं की एकाच्या नावावर 18 लाख, एकाच्या नावावर 8 लाख, एकाच्या नावावर 6 लाख आणि एका व्यक्तीने त्यांना कोंडलं होतं. मग ते समजल्यानंतर आम्ही ते थोडं दुर्लक्ष केलं की आमच्या दोघांचा विचार झाला की आपण द्यायचं नाही. पण असं ॲक्च्युली झालं नाही. डायरेक्टली त्यांनी लोन माझ्या नावावरती मला बँकेत न नेता काढलं. माझं पंढरपूर युनियनला अकाउंट आणि मोहोळ युनियनमधून त्यांनी लोन केलं. मला बँकमध्ये लोन नेत काढताना वगैरे एकदाही नेलं नाही साईन वगैरे करायला, किंवा बँकने पण कसं ज्याचं नाव आहे त्याच्या नावाने ते व्यक्तीला कसं हे केलं नाही माहीत नाही आम्हाला. तो मॅनेजर ह्यांच्यात भाड्याने राहत होता. आणि मग असं झाल्यानंतर माझं एका कारखान्याची मला ऑर्डर आली, त्यावेळेला माझ्या अकाउंटवरचे पैसे कट झाले. तेव्हा मग असे कट झाल्यानंतर पासबुक भरलं, loan is recovery Mohol branch. आम्हाला थोडीशी शंका आली, कारण डॉक्युमेंट्स आम्ही कोणाला दिले नव्हते. त्या व्यक्तीला फोन करून विचारलं तर हो म्हणे मी काढले. मग माझे मिस्टर म्हटले आमच्या घरच्यांना कसं काय नेलं नाही? तर नाही म्हणे तो मॅनेजरच आमच्यात राहणारा होता, त्याच्यामुळं मग ते काय चालले म्हणे असंच. तसं झाल्यानंतर मग आम्ही सर बोलले की नाही तुम्ही दुकानात या, हप्ता किती आहे, तुम्ही काढले किती? तर त्यावेळेला तो खोटं बोलला की मी 5 लाखच काढले आणि 7,000 हप्ता आहे. तर सर बोलले की 4,000 आम्हाला भाडं आहे, 3,000 तुम्ही हिच्या अकाउंटला टाकत जा. ओके म्हटलं, काही अडचण नाही. पण आम्हाला थोडी शंका वाटली की हा माणूस असा कसा काय करू शकतो, 5 लाख जरी रक्कम असली तर न नेता का काढू शकतो असा. आम्ही बँकेत चौकशी केली तर बँकेचे लोक आम्हाला व्यवस्थित माहिती देत नव्हते. त्या टेबलचा माणूस नाही, तो रजेवरच गेला अशी माहिती द्यायची. मग आम्ही खूप हेलपाटे घातले, काही नाही. त्याच्यामुळे आम्हाला कळून चुकलं होतं की आपण फसलो. पण एक मी व्यावसायिक होते, माझी मुलं बाहेरगावी शिकत होते, माझे मिस्टर गव्हर्मेंट सर्वंट आहेत, की बाबा नाही असं नको, आपल्याला ह्या गोष्टीत लक्ष नाही, हे करायचं नाही, तो व्यवस्थित भरेल असं वाटायचं. पण कधीही त्यांनी एकही हप्ता भरला नाही. बँकेचे लोक माझ्याकडे यायला लागले तर त्यावेळेला मी त्यांना भांडायचे की तुम्ही कर्ज घेताना मला बोलवलं नाही आणि तुम्ही आता कसं काय घेता. मग असं झाल्यानंतर मग एक दिवशी तो म्हटला असं कित्येक लोकांच्या नावावर त्यांनी काढलेलं आहे. खादीग्रामचं त्यांनी बँकेशी संगनमत करून खादीग्रामचं स्कीमचे प्रकरण तो नेहमी कुणाच्याही नावावर काढतो तो व्यक्ती. हे समजल्यानंतर असं झाल्यावर ते मी सारखं ते बँकेच्या लोकांशी तक्रार करायची की तुम्ही मला का बोलवलं नाही लोन देताना, ना तर तुम्ही हप्ता का मला मागा येता. मग त्यावेळेला ते म्हटले की त्यांनी तर बँकेच्या लोकांमार्फत मला म्हटलं की नाही मी भरून टाकतो त्यांचं लोन, आणि माझ्या एका फॉर्मवरती सही घेतली आणि त्यांनी डायरेक्टली सेटलमेंट केलं. मला त्यांनी कोर्टामध्ये हे बोलवलं की तिथं येऊन सही करा म्हटले, आणि सही केल्यानंतर मला एक 5,000 रुपये त्या व्यक्तीने दिले आणि कोर्टासमोर ते असे 5,000 भरायचे होते आणि बाकीची रक्कम मी उद्या भरतो असं बोलला ती. मोहोळ कोर्टामध्ये, हां, मोहोळ कोर्टामध्ये मी 5 वाजताच्या टायमिंग दिवसभर तो येतो येतो म्हटला आणि आला नाही. 5 वाजता आल्यानंतर त्यांनी ते 5,000 रुपये मला दिले आणि भरले. बाकीची रक्कम मी उद्या भरतो मॅडम म्हटले. बरं चालतंय म्हटलं भरणार. पण तो ॲक्च्युली फॉर्म जो होता तो सेटलमेंटचा फॉर्म होता, ती मला आयडिया त्याच्यातली नव्हती. आणि त्याच्यानंतर मी कुठल्याही बँकेत मी 4 वेळा विचारायचे, आम्हाला लोन नंतर भेटेल ना, भेटेल ना, तर हो म्हणायचे. परत मी कुठल्याही बँकेत गेले तर मला कुठलंही लोन भेटत नव्हतं. कोरोनाच्या काळामध्ये तर माझ्या मुलाचं अक्षरशः वर्ष वाया गेलं की फी वेळेवर मी भरू शकले नाही. व्यवसाय म्हटल्यानंतर मागे पुढे व्यवहार होत असतात. अनेक गोष्टीचे मी पतसंस्थेचे पैसे मी वापरले बिझनेससाठी, मुलांच्या शिक्षणासाठी वगैरे. मला पोटाचा आजार आहे, अनेक गोष्टीला अडचणीला सामोरे जावं लागलं. त्याच्यानंतर कोरोनापासून तर आताचा कालावधी त्यांनी जाऊ दिला आणि नंतर 2024मध्ये मला तो राजकीय लोकांचा दबाव आणायला लागला. दबाव आणायला लागल्यानंतर ते काय बोलले की मी ह्यांना गाळा दिलेला आहे, तुम्ही गाळा खाली करा वगैरे असं म्हणायला लागले. मी म्हणायचे कोणी गाळा कुणीही घ्या, माझं बँकेचं क्लिअर करू दे, त्याच्यानंतर तो आमचं काही ऑब्जेक्शन नाही कोणाला. पण नाही, परत त्यांचा तो मित्र विशाल उमेश केदार, त्याला नेहमी नेहमी वारंवार दुकानात पाठवायचे. मग त्यावेळेला मी 15/3/2024ला अनुसूचित महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमातीकडे मी अर्ज केला होता की तो येऊन मला भांडण केलं होतं, शिव्यागाळ्या वगैरे केली होती. त्याच्यानंतर मी त्यांच्याकडे तक्रार केली आणि त्यांना DYSP ऑफिसकडून 149चं नोटीस दिलं होतं आणि मला पण बोलवून घेतलं होतं. त्यावेळेला मी जी काय ती सविस्तर चर्चा त्यांच्याशी DYSP ऑफिसला जाऊन ही केलेली होती, सांगितलं होतं की ह्या व्यक्तीला असं लोन वगैरे हे झालेलं होतं. ते असं केल्यानंतर तरीसुद्धा 30 डिसेंबरला उमेश केदार व्यक्ती मला भांडले. 8-11 तारखेला खूप माझ्याशी येऊन ते दोघं पण असे भांडले की फेकून देईन सामान तुझं, असं करीन तसं करीन. माझे शेड आहेत ते पत्र्याचे शेड काढून टाकलं, मी पुढे टाकलेले दुकानाच्या ते काढून टाकलं. आणि नंतर 14 जानेवारीला मी बाहेर दुकान बंद करून एक अर्ध्या तासासाठी बाहेर गेले असताना 2-2 टिप्पर माझ्या दुकानासमोर मुरुम टाकला. माझे मिस्टर बाहेरगावी असतात, माझी मुलं पण उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी असतात, मी एकटी व्यवसाय करते. आणि त्या डिप्रेशनमध्ये दोन्ही दुकानाच्या समोर, शटरच्या समोर दोन दोन टिप्पर मुरुम टाकला असता एकदम दुपारच्या वेळेत. मी त्या डिप्रेशनमध्ये जाऊन मी पॉयझन घेतलं. मला वेळेवर बरेचशा लोकांनी, नगरसेवक वगैरे आहे त्या लोकांनी मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, सरकारीमध्ये नेलं. त्याच्यानंतर मस्के हॉस्पिटल आहे तिथं मला ॲडमिट केलं आणि वेळेवर औषध उपचार भेटल्यामुळं माझे जीव वाचला. आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गुन्हा नोंद झाला, त्याला अटक झाली किंवा नाही झाली हे आम्हाला काहीही माहिती नाही. आणि त्याच्यानंतर आत्तापर्यंत माझं दुकान पूर्णपणे बंद होतं. मी दुकानाचे मुरुम काढायला गेले की त्यांचे आई बायको वगैरे सगळे भांडण करायला लागले आणि खोट्या तक्रारी वगैरे अशी करायला लागले. त्याच्यानंतर माझी गाडी आत होती दुकानामध्ये होते. तर 15/3 14 जानेवारीपासून ते आत्तापर्यंत दुकान बंद होतं आणि गाडी पण आतच होती माझी. पण त्याच्यानंतर त्यांनी काय केले की माझी गाडी काढून बाहेर फेकली. 24/4/2025ला मी माढा पोलीस स्टेशनला जाऊन एक अर्ज दिला की माझी गाडी तर आत होती, ती गाडी बाहेर कशी काय आली. त्यावेळेला ते म्हटले गाडी चोरीचा गुन्हा दाखल त्या दोघांवरती करा, विशाल अर्जुन कदम आणि उमेश केदारवरती. मी डायरेक्टली त्या दोघांचे, त्यांच्याशिवाय, कारण चाव्या माझ्याकडे आहेत, दोन दोन टिप्पर मुरुम आहे, मग साईडच्या गाड्यातून त्याच्याच गाड्या आहेत, त्यांनी ते पत्रे काढले आणि ते घेतले. हे कोणालाही समजण्यासारखं, समजणारं इतकं सरळ होतं ते. पण ते कोणी पोलीस लोकांनी किंवा कोणी तेवढी ते दखल घेतली नाही माझी. आणि गाडी तुमची चोरी कुठं झाली म्हणे, गाडी काढून तर बाहेर फेकली. मग त्यावेळेला मलाच समजपणा घातला. मी DYSP ऑफिसला गेले, ते सुद्धा म्हटले तोंडी मला की मॅडम गाडी घेऊन जावा. माढा पोलीस स्टेशनचे PI म्हटले की तुम्ही गाडी घेऊन जावा. 2 पोलीस माझ्याबरोबर पाठवले, एक व्हिडिओ काढला, त्यांच्याचबरोबर फोटो काढले, मी गाडी घेऊन आले. त्यावेळेला मी अर्ज दिला होता की माझा 20 ते 25 लाखाचा माल आहे आत, तो माल पण चोरीला जाण्याची शक्यता आहे. आणि तसंही करता त्यांनी कोणीही दखल नाही घेतली. आणि त्याच्यानंतर 3 तारखेला 3/6/2025ला मी सहज गावात चालले असताना शटर मला उघडं दिसले. विशाल अर्जुन कदम आणि प्रमोद केदार हे दोघं दुकानामध्ये गाळ्यात होते. मी आज जाऊन बघितले माझा माल कुठे आहे. पूर्ण दुकान माझं गायब केलेलं आहे. पूर्ण दुकान म्हणजे दुकानात काही माल ठेवला नाही. 25 ते 30 लाखाचा माझं काउंटरचं माल होते, इतके रॅक होते, पण ह्या व्यक्तीने पूर्णपणे माझा माल चोरीला गेलेला आहे. त्याच्यावर कुठलीही दखल नाही. सहज फक्त नॉर्मल PIने फक्त माझ्याकडून अर्ज घेतलेला आहे. त्यावेळेला गुन्हा दाखल करा म्हणून माझी समजूत घातली. त्यांच्यावर गुन्हा दाखल पहिलाच आहे मॅडम, आता कशाला गुन्हा दाखल करायचा आहे. ह्या दोघांवर कायदेशीर कारवाई करायला पाहिजे. आणि हा जो व्यक्ती आहे तो राजकारणी लोकांचा दबाव आणतो. तो शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाचा माणूस आहे. त्यांची तो मला धमकी देतो. अभिजित पाटील आमदार, माढा तालुक्याचे आमदार अभिजित पाटील आहेत, त्यांच्या हे सगळे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे ते चाललेलं आहे. पण एक महिला उद्योजका इतकं काम करते, इतकं कष्टाने दुकान उभं केलेलं असतंय, त्याचं ह्यांनी मातीमोल केलेलं आहे. ह्याच्यावर कारवाई, मी एक गप्प बसले किंवा माझ्यावरही काही झालेला आहे अन्याय, असं कुणावरही अन्याय होऊ नये. जर ह्याचे जर आणि विशेष म्हणजे मी एकटी राहते, माझे मिस्टर माझी मुलं बाहेरगावी उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी असतात. जर माझं इन केस काय झालं तर विशाल अर्जुन कदम आणि उमेश केदार हे दोघंही जबाबदार राहतील. आणि जर माझं ह्याच्या माझ्या मालाची चौकशी नाही केली, माझी मुलं उच्च शिक्षणासाठी बाहेरगावी आहेत, एकट्या माणसाच्या जीवावर एवढं उच्च शिक्षण होऊ शकत नाही. माझं दुकानाचा माल, माझं दुकान बंद आहे, मला पूर्ण रस्त्यावर ते आणलेलं आहे. जर इन केस माझं काही झालं, काहीही झालं तर त्याला कोण जबाबदार आहे? कोण जबाबदार आहे? जर माझी जर व्यवस्थित चौकशी नाही केली माझ्या मालाची किंवा दुकानात त्यांना कोण विचारायला नाही, तर मी त्याचं वेगळं पाऊल मी उचलणार आहे. आणि नाहीतर मी कलेक्टर ऑफिसला नाहीतर SP ऑफिसला जाऊन आत्मदहन करण्याचा मी इशारा देते हे व्हिडिओद्वारे. तर ह्याची तुम्ही एक कळकळीची विनंती आहे. मुख्यमंत्री साहेब म्हणतात की एक लाडकी बहीण लाडकी बहीण, पण एक खाली ग्राउंड फ्लोअरला लाडकी बहिणीचं कष्ट करून खाणाऱ्या लोकांचं हे काय हाल आहेत ते तुम्ही प्रत्यक्षात बघा. अभिजित पाटील आमदार आहे, त्यांच्या ह्यांनी हे जे काही आहे ते चाललेलं आहे. त्या गटाचा हा व्यक्ती आहे, तो हाताशी घालतेत आणि त्यांनी मग ह्या अशा पद्धती करतात. मी पूर्ण माढा तालुक्याचे खासदार, माढा तालुक्याचे आमदार, पालकमंत्री सगळ्यांना विनंती करते की एक माझ्यावर जे अन्याय झालेला आहे, एक महिला उद्योजक, स्कूल युनिफॉर्मचं मॅन्युफॅक्चर आहे माझं, आज त्या व्यक्तीला ह्या लोकांनी रस्त्यावर, सर्वसामान्य लोकांची काय अवस्था असेल हे तुम्ही जातीने लक्ष देऊन ह्या लोकांना बंदोबस्त केला पाहिजे. हा हे असेच लोकांवर जर अन्याय होत असेल तर काय करायचं? माझी कळकळीची विनंती आहे. माझ्या मुलाचं एक वर्ष वाया गेलेलं आहे ह्या माणसामुळे, कारण वेळेत फी भरू शकले नाही म्हणून. आज जी माझ्यावर उपासमारीची वेळ आली, माझं पूर्ण कुटुंब डिस्टर्ब आहे, उच्च शिक्षित एज्युकेटेड मुलं माझी पूर्ण डिस्टर्ब आहे. माझे मिस्टर, कारण त्यांना टेन्शन राहते की मी एकटी इथं राहते, हे लोक दमदाटी करून पहिल्यांदा गाडी काढून फेकली, पहिल्यांदा मुरूम टाकला, लोन काढलं, मुरूम टाकला, राजकीय लोकांचे दबाव आणले, गाडी काढून बाहेर फेकली, पूर्ण दुकान गायब केलं. माझा जीव पण जाण्याची शक्यता आहे. तर ह्याला पूर्ण विशाल अर्जुन कदम आणि उमेश केदार हे जबाबदार राहतील. एवढं बोलून मी पुढचा जो निर्णय आहे ना तो मी जी काय करायचं ती SP ऑफिसला आणि कलेक्टर ऑफिसला हे करणार आहे. आत्महत्याचा म्हणजे तिथं माझं जी काय असेल ती आत्मदहनाचा मी एक शेवटची इच्छा मी पूर्ण करते.